methidana हा भारतीय स्वयंपाकघरातील एक रोजच्या वापरातील तसेच आरोग्यदायी असा एक पदार्थ आहे. हिवाळ्यामध्ये मेथीचे लाडू तयार केले जातात. बाळंतणीला देखील वेगवेगळ्या पद्धतीने मेथीचं सेवन करायला सांगितलं जातं. तसेच रक्तातील साखर कमी करण्यासाठी बरेच जण मेथीच्या दाण्याचा वापर करतात. परंतु या व्यतिरिक्त मेथी दाण्याचे कोणते कोणते औषधी गुणधर्म आहेत, कोणते कोणते आरोग्यदायी फायदे आहेत हे बऱ्याच जणांना माहीत नाही. हिवाळ्यामध्येच फक्त मेथीच्या दाण्याचे लाडू खावेत का, की इतर वेळी आपण मेथीच्या दाण्यांचा कशा प्रकारे आणि कोणत्या कोणत्या आजारांवर वापर करू शकतो? स्त्रियांसाठी मेथीचे दाणे तर हे अमृतच समजावं, कारण की स्त्रियांच्या बऱ्याचशा आरोग्यविषयक समस्यांवर मेथीचे दाणे हे अतिशय उपयुक्त औषध म्हणून काम करतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेथीच्या दाण्याचे औषधी गुणधर्म आणि आरोग्यदायी फायदे, कोणत्या कोणत्या आजारांवर कशा पद्धतीने मेथीच्या दाण्याचा वापर करावा, मेथीच्या दाण्याचा वापर करताना कोणती सावधगिरी बाळगावी याबद्दल माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मेथीच्या दाण्याचा वापर आपण हिवाळ्यामध्ये लाडू बनवण्यासाठी करतो, परंतु मेथीचे दाणे हे इतके आरोग्यदायी आहेत की फक्त लाडवांमध्येच नाही तर इतर प्रकारे देखील ह्या मेथीच्या दाण्यांचा वापर आपण करावा. आयुर्वेदामध्ये मेथी यालाच मेथिका म्हणून उल्लेख आला आहे. विविध नावांनी देखील याचा उल्लेख आला आहे. इंग्लिशमध्ये याला फेनुग्रिक सीड्स असे म्हणतात. आयुर्वेदामध्ये याचे गुणधर्म सांगताना त्याची चव ही कडू सांगितली आहे, विपाक कटू आहे, तसेच त्याचं जे वीर्य आहे ते उष्ण आहे, लघु आहे, पचायला हलका आहे आणि गुणाने स्निग्ध आहे. त्यामुळे आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष आणि कफदोष कमी करण्यासाठी मेथीच्या दाण्याचा वापर केला जातो. परंतु जास्त प्रमाणात किंवा चुकीच्या पद्धतीने मेथीच्या दाण्याचं सेवन केलं तर आपल्या शरीरातील पित्तदोष वाढू शकतो आणि रक्त खराब होऊ शकतं. वातदोष आणि कफदोष कमी करणारा आहे आणि गुणाने स्निग्ध आहे, म्हणून हिवाळ्यामध्ये बऱ्याच जणांच्या घरामध्ये मेथीच्या लाडूचं सेवन केलं जातं. या व्यतिरिक्त मेथीचे दाणे हे ॲनाल्जेसिक म्हणून चांगलं काम करतं. म्हणजे ज्या ठिकाणी वेदना असतील तर वेदना कमी करण्यासाठी, अँटी इन्फ्लॅमेटरी सूज कमी करण्यासाठी, अँटीबॅक्टेरियल कुठलेही इन्फेक्शन कमी करण्यासाठी, अँटीऑक्सिडंट आहे, न्यूरोप्रोटेक्टिव्ह आहे. आपल्या ज्या ब्रेनच्या नसा असतात त्यांचं प्रोटेक्शन व्यवस्थित करण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी अतिशय उत्तम आहे. हिपॅटोप्रोटेक्टिव्ह आहे, यकृताच्या ज्या सेल्स असतात त्यांचं संरक्षण करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. तसेच जनरली बऱ्याच जण संधिवातावर तसेच पोटाच्या समस्यांसाठी, वजन कमी करण्यासाठी, रक्तातील साखर कमी करण्यासाठी, केसांच्या वेगवेगळ्या समस्या जसं की डोक्यामध्ये डँड्रफ होणं, केस गळणं अशा विविध समस्यांवर घरगुती ह्या मेथीच्या दाण्याचा वापर केला जातो. आयुर्वेदानुसार मेथी हे वातहर सांगितलं आहे.
म्हणजेच वातासंबंधी जे काही विकार झालेले असतात ते कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. जसं की संधिवात किंवा ब्रेनशी रिलेटेड काही समस्या असतील, पॅरालिसिस, पार्किन्सन्स, न्यूरॅल्जिया तसेच कॉन्स्टिपेशन यासारख्या पोटाच्या समस्या कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. कफहर सांगितलं आहे. कफाशी रिलेटेड असलेले जे काही व्याधी असतात, वारंवार सर्दी होणं, खोकला होणं, दमा होणं, चेस्ट कंजेशन तसेच वजन वाढणं, रक्तातील साखर वाढणं यासारख्या बऱ्याचशा समस्या कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. या व्यतिरिक्त मेथी ह्या दीपनी म्हणजे दीपन करणाऱ्या, भूक वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. अरुचिहर म्हणजे जर जेवणावर रुची नसेल तर यासाठी देखील ह्या मेथींचा वापर केला जातो. मेथी ह्या गुणाने उष्ण आहेत, त्यामुळे जर तुमची पित्त प्रकृती असेल किंवा जर तुम्हाला रक्ताच्या काही समस्या असतील, रक्तविकार असतील, कुठूनही ब्लिडिंग होत असेल तर अशा व्यक्तींनी मात्र काळजीपूर्वकच ह्या मेथीचं सेवन करावं. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात कोणत्या कोणत्या व्याधींवर ह्या मेथीचं सेवन कशा पद्धतीने आणि किती वेळा करावं.
मेथी ह्या उष्ण आहे, स्निग्ध आहे, लघु आहे, वात कमी करणाऱ्या आहेत, दीपनी आहे म्हणजे भूक वाढवण्यासाठी उपयुक्त आहेत. ब्लोटिंग कमी करण्यासाठी, गॅस्ट्रायटिस असेल तर यावर मेथीचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. यासाठी एक चमचा मेथीच्या बिया ताकामध्ये भिजू घालाव्यात, त्यामध्ये एक चिमूटभर हिंग घालावं आणि रोज रात्री याचं सेवन करावं. जेवल्यानंतर झोपायच्या आधी हे प्यावं किंवा रात्रभर पाण्यात एक चमचा मेथी भिजू घालावी आणि सकाळी उपाशी पोटी ते पाणी प्यावं आणि मेथी चावून चावून खावी. त्यामुळे कॉन्स्टिपेशन कमी व्हायला मदत होते, पोट साफ व्हायला मदत होते. मेथी ही गुणाने सारक आहे. त्यानंतर मेथीतील जेल अंशामुळे अँटीसिक्रेटरी क्रियेद्वारा आपल्याला गॅस्ट्रायटिस, अल्सरपासून संरक्षण मिळते. म्हणून ज्यांना गॅस्ट्रायटिसचा त्रास आहे अशा लोकांनी देखील मेथीचं सेवन रात्री मेथी भिजू घालून मग करावं. ज्यांना अरुची आहे, जेवणावर रुची राहत नाही, समोर प्लेट असली तरी जेवण करू वाटत नाही, अशा लोकांसाठी देखील मेथीचं सेवन उपयुक्त ठरतं. कारण की मेथी ही गुणाने कडू आहे आणि कडू रस हा आपल्या जिभेवरचे जी लेअर असते ती काढतो आणि जीभ साफ करायला मदत करतो, म्हणून जेवणावर रुची वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतं. मेथीचं सेवन करणं हे हिपॅटोप्रोटेक्टिव्ह देखील आहे. यकृत पेशींचे संरक्षण करण्यासाठी मेथीचं सेवन करावं. अल्कोहोलच्या विषारी प्रभावांपासून बचाव करण्यासाठी जे लोक दारू पितात अशा लोकांनी देखील मेथीचं सेवन करावं. यासाठी तुम्ही मेथीपासून बनवलेला हर्बल टी घेऊ शकता. मेथीदाणे हे उष्ण आहे, स्निग्ध आहे, लघु आहे, वात कमी करण्यासाठी उत्कृष्ट आहे, ॲनाल्जेसिक आहे, अँटी इन्फ्लॅमेटरी आहे. त्यामुळे जर तुम्हाला गुडघेदुखी असेल, संधिवात असेल किंवा कुठेही सांध्यांवर वेदना असतील, सूज असेल तर ती सूज कमी करण्यासाठी, वेदना कमी करण्यासाठी मेथीचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. किंवा तुम्ही मेथीची पावडर तयार करून त्याचा लेप ज्या ठिकाणी सूज आहे त्या ठिकाणी लावावा, त्या ठिकाणची सूज कमी व्हायला मदत होते. किंवा संधिवातासारखं दुखणं कमी करण्यासाठी रोज रात्री एक चमचा मेथी पाण्यामध्ये भिजू घालावी आणि रोज सकाळी त्या मेथीचे पाणी प्यावं आणि मेथी चावून चावून खावेत. मेथी ह्या अँटीडायबेटिक म्हणून अतिशय उत्तम काम करतात. यामधील असणारं अमायनो ॲसिड हे अँटीडायबेटिक काम करत असतं. जर तुम्हाला हाय शुगर असेल किंवा तुमचं H B A one C borderline झालं असेल, भविष्यामध्ये तुम्हाला शुगर होण्याचे चान्सेस असतील तर तुम्ही आजच मेथी दाण्याचं सेवन करणं सुरू करा. यासाठी पाच ग्रॅम मेथीचे दाणे दिवसातून एक वेळा किंवा दिवसातून दोन वेळा याच्या बिया किंवा पावडर दोन्हीपैकी एक पाण्यासोबत घेऊ शकतात. एक चमचाभर बिया रात्रभर पाण्यामध्ये भिजू घालाव्यात आणि रोज सकाळी त्या चावून चावून खाव्यात. किंवा अडीच ग्रॅम मेथीचं चूर्ण आणि अडीच ग्रॅम हळदीचं चूर्ण रोज सकाळी उपाशीपोटी गरम पाण्यासोबत घ्यावं. त्यामुळे आपली शुगर लेवल मेंटेन राहायला मदत होते. जर तुमच्या रक्तातील कोलेस्ट्रॉलची लेवल वाढली असेल तर यासाठी मेथीचं चूर्णाचं सेवन करायला सुरुवात करा. मेथीचं चूर्ण हे गुणाने उष्ण असल्यामुळे आणि कफ कमी करण्यासाठी उपयुक्त असल्यामुळे चरबी वितळायला मदत होते. म्हणून ज्यांचे हाय कोलेस्ट्रॉल लेवल आहे अशा लोकांनी रोज दहा ग्रॅम मेथीची पावडर गरम पाण्यासोबत रोज सकाळी उपाशीपोटी घ्यावी किंवा पाच ग्रॅम पावडर किंवा पाच ग्रॅम मेथीचे दाणे रात्री पाण्यामध्ये भिजू घालून रोज सकाळी ते प्यावे. असं कंटिन्यू वीस ते तीस दिवस घ्यावं. अशा लोकांचे कोलेस्ट्रॉलची लेवल कमी झालेली बघितलं गेलं आहे. हाय कोलेस्ट्रॉलमुळे बऱ्याच जणांचा बी पी देखील शूटअप होत असतो. त्यामुळे अशा लोकांसाठी देखील मेथीचं सेवन उपयुक्त ठरतं. कोलेस्ट्रॉल आणि बी पी मेंटेन राहिल्यामुळे हार्ट हेल्थ देखील मेंटेन राहायला मदत होते. फुफ्फुसांच्या आरोग्यासाठी तसेच कफाच्या बऱ्याचशा समस्यांसाठी देखील मेथीचं सेवन उपयुक्त ठरतं. जसं की वारंवार सर्दी, खोकला होणं, त्यामुळे दमा लागणं किंवा चेस्ट कंजेशन होणं, ब्रॉन्कायटिस यासारख्या अनेक समस्यांवर मेथीचे दाण्याचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. ब्रॉन्कायटिसमुळे किंवा चेस्ट कंजेशनमुळे जर तुम्हाला चेस्ट पेन होत असेल तर अशावेळी मेथीचं चूर्ण आणि मेण एकत्र करून त्याचा लेप छातीच्या ठिकाणी लावावा. त्यामुळे चेस्ट कंजेशन, चेस्ट पेन कमी व्हायला मदत होते. सर्दी, खोकला, दमा यासारख्या विकारांवर तुम्ही मेथीच्या दाण्याची पावडर आणि त्यामध्ये चिमूटभर पिंपळीची पावडर आणि चिमूटभर सुंठ पावडर एकत्र करून मधासोबत घ्यावं. त्यामुळे सर्दी, खोकला, दमा कमी व्हायला मदत होते. किंवा लहान मुलांना वारंवार सर्दी, खोकला होत असेल तर त्यांना तुम्ही दुधामध्ये मेथीची पावडर अर्धा चमचा टाकून देऊ शकता. नर्वस सिस्टीमवर देखील मेथीचं सेवन अतिशय उत्तम काम करतं. नर्वस सिस्टीमला ताकद देण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण की शरीरातील वातदोष कमी करण्यासाठी मेथीचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. पार्किन्सन्स म्हणजे हातपाय थरथर कापणे, अल्झायमर म्हणजे विसरभोळापणा वाढणे, नैराश्य येणे यावर तुम्ही मेथीचं अर्काचं सेवन करू शकता.
स्त्रियांसाठी मेथीचे दाण्याचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. स्त्रियांसाठी जसं काही मेथीचे दाणे हे संजीवनी आहे. स्त्रियांच्या विविध आरोग्यविषयक समस्यांवर मेथीच्या दाण्याचा उपयोग होतो. मासिक पाळीच्या दरम्यान पेटके येणं, डिस्मेनोरिया, मासिक पाळीच्या दरम्यान ओटीपोट, कंबर, पाठ दुखणे हे सर्व वाढलेल्या वातदोषामुळे होत असतात आणि मेथीचे दाणे सेवन केल्यामुळे वातदोष कमी होतो. मेथीचे दाणे हे अँटी इन्फ्लॅमेटरी आहे, त्यामुळे पाळीचा स्राव व्यवस्थित व्हायला मदत होते. जर तुम्हाला पी सी ओ एस असेल तर यामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स असतं आणि इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करण्याचं काम मेथीचे दाणे करतात. या व्यतिरिक्त हार्मोनल इम्बॅलन्स असणाऱ्यांसाठी देखील उपयुक्त आहे. हार्मोन बॅलन्समध्ये ठेवण्यासाठी मेथीच्या दाण्याचं सेवन उपयुक्त ठरतं. हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे वजन वाढायचे जास्त चान्सेस असतात, तर मेथीचे दाणे हे वजन नियंत्रणात ठेवण्यास देखील उपयुक्त आहे. शुगर नियंत्रणात ठेवण्यात उपयुक्त आहे. इस्ट्रोजन आणि टेस्टोस्टेरॉनची लेवल वाढवतं आणि बऱ्याचशा लैंगिक समस्या कमी करण्यासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. गॅलेक्टोगॉग पदार्थांमध्ये मेथीच्या दाण्याचा समावेश होतो, म्हणजे दूध उत्पन्न करणाऱ्या पदार्थांमध्ये मेथीच्या दाण्याचा समावेश होतो. तसेच बाळंतीण स्त्रियांना म्हणजे सुतिका अवस्थेमध्ये वातदोष वाढण्याचे जास्त चान्सेस असतात, म्हणून मेथीच्या दाण्याचं सेवन वातदोष तर कमी करतोच, तसेच दूध वाढवण्यासाठी देखील उपयुक्त आहे. म्हणून आजही पारंपरिक पद्धतीने बाळंतीण स्त्रीला मेथीचे लाडू, मेथीची भाजी यासारखे पदार्थ खाण्याचा सल्ला दिला जातो. मेथीचे दाणे स्किन हेल्थसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. मेथीच्या पाण्याचा वापर तुम्ही ॲज अ टोनर म्हणून करू शकतात किंवा दुधासोबत त्याचा मास्क तयार करून फेस मास्क म्हणून यूज करू शकतात. ज्यांना पिंपल्स आहेत, ज्या ठिकाणी पिंपल्समुळे इन्फ्लामेशन, सूज आली आहे तर ती सूज कमी व्हायला मदत होते. चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी व्हायला मदत होते. मेथी हे स्निग्ध असल्यामुळे चेहऱ्यावर आलेला ड्रायनेस, कोरडेपणा कमी व्हायला मदत होते. तसेच जर तुम्हाला डार्क सर्कल असतील, डोळ्याखाली काळी वर्तुळे आले असतील तर ती काळी वर्तुळे देखील कमी व्हायला मदत होते आणि विशेष म्हणजे स्किन टोन देखील सुधारायला मदत होते. केसांच्या आरोग्यासाठी देखील मेथीचे अतिशय उपयुक्त फायदे बघितले जातात. तुम्ही हेअर मास्क म्हणून मेथीच्या दाण्याची पेस्ट लावू शकतात. केस वाढीसाठी तुम्ही मोड आलेल्या बियांची पेस्ट तयार करून ती लावू शकतात किंवा यामध्ये ॲलोवेरा मिक्स केला तर तुम्ही डॅन्ड्रफसाठी देखील याचा वापर करू शकतात. डॅन्ड्रफमुळे होणारी केस गळती कमी व्हायला देखील मदत होते. किंवा मेथीचे दाणे सुमारे तीस ते चाळीस ग्रॅम मेथीचे चूर्ण घेऊन त्यामध्ये एकशे पन्नास एम एल खोबरेल तेल किंवा तीळ तेल टाकावं आणि हे मिक्स करून ते मिश्रण उन्हामध्ये सहा दिवस इथपर्यंत ठेवावं. यालाच आदित्य पाक असे म्हणतात. आणि नंतर ते तेल गाळून घेऊन ते आपल्या डोक्याला लावावं. त्यामुळे हेअर कंडिशनर म्हणून अतिशय उपयुक्त होतं. केस गळणं थांबायला मदत होते. किंवा दहा ग्रॅम मेथी पाण्यामध्ये भिजू घालून मग नंतर त्याची पेस्ट तयार करून ती आपल्या केसांवर लावावी, स्कॅल्पला लावावी आणि सुमारे तीस ते पंचेचाळीस मिनिट ठेवून नंतर धुवून टाकावं. त्यामुळे केसांना चमक येते, केस वाढायला देखील मदत होते. ज्या ठिकाणी केस नाही त्या ठिकाणी देखील नवीन केस यायला मदत होते.
कारण की मेथी ही गुणाने उष्ण असल्यामुळे आपले स्काल्पचे जे पोर्स असतात, रोमरंध्र असतात, ते जर क्लोज झाले असतील कफामुळे किंवा धुळीमुळे, पोल्युशनमुळे, तर ते ओपन व्हायला मदत होते आणि नवीन हेअर फॉलिकल यायला मदत होते. वजन वाढलेलं असेल, लठ्ठपणा असेल तर मेथीचे दाण्याचं सेवन उपयुक्त ठरतं. मेथीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स आहेत, त्यामुळे भूक लागण्याची जाणीव बऱ्याच काळपर्यंत राहत नाही आणि मंचिंग होत नाही, ज्याने आपले करून आपलं वजन नियंत्रणात राहायला मदत होते. तसेच पचनक्रिया सुधारल्यामुळे जास्त प्रमाणात चरबी तयार होत नाही. नवीन रिसर्चनुसार मेथीचा एक्स्ट्रॅक्ट हा ब्रेस्ट कॅन्सर आणि पॅनक्रियाटिक कॅन्सरचे सेल लाईनची ग्रोथ होऊ देत नाही. म्हणून ज्यांना ब्रेस्ट कॅन्सर किंवा पॅनक्रियाटिक कॅन्सरचा धोका आहे किंवा होऊ नये म्हणून तुम्ही मेथीच्या अर्कचं सेवन करू शकता. वात आणि कफ यामुळे होणारे बऱ्याचशा त्वचा विकारांवर देखील मेथीचा उपयोग होतो, जसं की एक्झिमा.
आता आपण बघूयात की ह्या मेथीचं सेवन आपण कशा पद्धतीने करू शकतो. तुम्ही मेथीच्या दाण्याचा वापर फोडणीसाठी करू शकता किंवा एक चमचा मेथीचे दाणे रात्री पाण्यामध्ये भिजू घालावे आणि ते सकाळी पाणी प्यावं आणि मेथीचे दाणे चावून चावून खावे किंवा मेथीच्या दाण्याची पावडर तयार करून ठेवावी. ती पावडर तुम्ही अर्धा अर्धा चमचा सकाळ संध्याकाळ कोमट पाण्यासोबत किंवा साध्या पाण्यासोबत घेऊ शकता किंवा मेथीच्या दाण्याचा अर्क देखील मिळतो, तो तुम्ही आपल्या प्रकृतीनुसार आणि आपल्या आजारानुसार चार ते पाच थेंब ह्या प्रमाणामध्ये दिवसातून घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही मेथीच्या दाण्याचे लाडू तयार करून ते तुम्ही हिवाळ्यामध्ये खाऊ शकता किंवा जर तुमची पित्त प्रकृती असेल आणि तुम्हाला वात आणि कफाचे विकार झाले असतील तर अशा वेळी तुम्ही तुपासोबत मेथीचं सेवन करू शकता. त्यामुळे पित्त देखील वाढणार नाही आणि मेथीचे जे गुणधर्म आहेत त्याचा लाभ तुम्हाला घेता येईल. या व्यतिरिक्त मेथीचे दाणे तुम्ही दुधासोबत देखील घेऊ शकतात. परंतु जर तुमची पित्त प्रकृती असेल, तुम्हाला ब्लिडिंग डिसऑर्डर्स असतील, नाकाचा घोळणा फुटणं, मासिक पाळीच्या दरम्यान अतिप्रमाणात रक्तस्राव होणं किंवा जर तुम्हाला रक्ती मूळव्याध असेल, तुमच्या मूळव्याधीतून रक्तस्राव होत असेल तर अशा वेळी मात्र मेथीच्या दाण्याचं सेवन करणं बंद करावं. किंवा जर तुम्ही गर्भिणी असाल तर देखील मेथीच्या दाण्याचं सेवन करू नये. मेथीच्या दाण्याचं सेवन केल्यामुळे बऱ्याच वेळा हायपोग्लायसिमिया होण्याचे जास्त चान्सेस असतात, म्हणून मेथीचे दाण्याचं सेवन हे प्रमाणामध्येच करावं. तर अशा प्रकारे तुम्ही देखील वेगवेगळ्या आजारांवर मेथीच्या दाण्याचा योग्य वापर केला तर अनेकशा समस्या सुटू शकतात. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.